काय हो आत्याबाई, काय खाताय?
अगं, कचोरी खाते. चितळकर बंधूंची ना 499ची ऑफर आहे. तुला सांगते, त्याच्यामध्ये भडंग चिवडा आहे, शेव आहे, या बाई लय भारी भारी मिसळ मिक्स आहे आणि आणि विशेष म्हणजे डाएट चिवडा सुद्धा आहे. तू डाएट करते ना, या बाई तुझ्यासाठी. म्हणजे या बाई हा 499चा पॅक, सहा पॅकेट आहे. तू विचार कर ना, तुला तर टाइम नसतो बनवायला. हे बरं ना मग, अजून काय पाहिजे 499 मध्ये? आणि तुला सांगते, याच्या बक्षीस पण आहे. प्रथम बक्षीस एलईडी टीव्ही, द्वितीय बक्षीस सायकल आहे, आपल्या बाबल्याला होईल ना हा. आणि तृतीय बक्षीस तुला सांगते 1 ग्रामचं गोल्ड कॉईन आहे. आणि तसं कुकर आहे, मिक्सर आहे, अजून काय ग बाई ते टेबल फॅन आहे आणि असं लय काय काय आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फ्री होम डिलिव्हरी आहे. आपल्याला काय चार्जेस नाही द्यायचे त्याचे. मग चांगलं आहे ना, 499 मध्ये करायचं ऑर्डर. तुला सांगते, तुला मी नंबर देते, तू तुझ्या मैत्रिणींना दे, त्यांना सांग ऑर्डर करायला. तुझ्या आईला दे, भावाला दे, त्यांना सांग ऑर्डर करायला, कारण एवढी भारी ऑफर तुला कुठंच मिळणार नाही. आणि सगळ्यांना सांग, स्वस्त खा, मस्त राहा आणि चितळकर बंधूंना संपर्क करा.